नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. मला लहानपणची एक गोष्ट आठवतीये. मी पूर्व माध्यमिकमध्ये होतो आणि नवीन नवीनच बेरीज आणि वजाबाकी गणित आम्हाला शिकवायला सुरुवात केली. मी स्वतःला गणितामध्ये खूप हुशार समजत होतो. मास्तरांनी गणित दिलं की ताबडतोब पटकन सोडून मी सगळ्यात आधी मास्तरांना ते गणिताचं उत्तर दाखवायचं. जसं ते उत्तर दाखवलं की मास्तर मला खनखन कानाखाली एक ठेवून द्यायची. मला कळायचं नाही नेमकं झालं काय. पुन्हा मग दुसऱ्या दिवशी पुन्हा तासामध्ये पुन्हा ते गणित दिलं की मी पटकन तसंच सोडवायचो. सगळ्यात आधी सोडून मास्तराकडे जायचो की मास्तराकडे गेलं की मास्तरांना उत्तर दाखवलं की मास्तर खनखन कानाखाली ठेवून द्यायचे. हा प्रकार असाच 2-4 दिवस गेल्यानंतर मग एक दिवस बरं विचारायची सोय नव्हती मास्तरांना मला मारलं का म्हणून. मग 2-4 दिवस गेल्यानंतर मास्तरांनी मला सांगितलं की अरे गाढवा, तू सर्वात आधी गणित सोडवण्याच्या घाईमध्ये हातचा घ्यायला विसरतोस आणि म्हणून तुझं गणित चुकतंय. आता हातचा म्हणजे काय की बेरीज किंवा वजाबाकी करत असताना जेव्हा दोन संख्यांची बेरीज आपण करतो, उदाहरणार्थ 19 अधिक 12 अशी जर आपल्याला बेरीज करायची असेल तर वर आपण 19 लिहू, त्याच्या खाली 12 लिहू, प्लसचं चिन्ह अधिकचं, 9 2 11, तिथे 1 लिहिणार, हातचा आला 1, तो 1 कॅरी फॉरवर्ड होईल डाव्या बाजूला आणि 1 2 3 अशी बेरीज त्याची 31 होईल. मात्र माझं व्हायचं काय, 19 आधी 12 केले की माझी बेरीज 31च्या ऐवजी 21 यायची, कारण तो हातचा घ्यायचा मी विसरायचो, ज्याला तुमच्या आजच्या भाषेमध्ये कॅरी फॉरवर्ड करणे म्हणतात. When you are doing the sum, the whatever figure you have to carry forward, ती कॅरी फॉरवर्ड करायला लागते डाव्या बाजूला, ती नाही केली की गणिताचं उत्तर चुकतं. आता तुम्ही मला असं म्हणाल की बा हे तुम्ही हे सगळं पूर्व माध्यमिकचं ज्ञान तुम्ही आम्हाला कशासाठी सांगताय? नाही, गंमत अशी आहे की 2021मध्ये ज्या घडामोडी घडल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर, पहाटेचा शपथविधी झाला आणि मग तो परत काडीमोड झाला. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची महाआघाडी होऊन त्यांचं सरकार स्थापन झालं. हे सरकार स्थापन झाल्यानंतर 2019-20ची ही गोष्ट आहे. हे सरकार स्थापन झाल्यानंतर साधारणपणे 2-2.5 वर्षे गेली आणि जसजशी लोकसभेची निवडणूक जवळ येऊ लागली भाजपामध्ये अस्वस्थता वाढली. कारण 2019मध्ये जी मतं पडलेली होती पक्षनिहाय, त्यावेळेस भाजप आणि शिवसेनेची युती होती. एकूण 35 कोटी 5 कोटी 35 लाख समथिंग अशी मतं झालेली होती, मतदान झालेलं होतं. त्यापैकी 1 कोटी समथिंग थाउजंड हे तुम्हाला स्क्रीनवर दिसते फिगर, ते फिगरप्रमाणे एवढी मतं भाजपला पडली होती, त्याची टक्केवारी 27.84% येत होती. शिवसेनेला जी मतं मिळाली होती ती 1 कोटी 25 लाख मतं मिळालेली होती, त्याची टक्केवारी साधारणपणे 23% येत होती. काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला जी मतं मिळाली त्यांची टक्केवारी साधारणपणे 15 पॉईंट समथिंग होती आणि काँग्रेसला मिळालेल्या मतांची टक्केवारी ही 16.4 एवढी होती. मग महाआघाडीचं सरकार जेव्हा स्थापन झालं त्यावेळी ह्या मतांची जर बेरीज केली तर ती 56% होत होती आणि भाजपाकडे केवळ 27% मतं राहत होती, 27.84%. आणि मग लोकसभेला निवडणूक 24च्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना ही बेरीज, हे गणित कुठेतरी बदललं पाहिजे, ते बदलावं लागेल या भूमिकेमधून 21च्या जूनमध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली, नव्हे ती पाडली आणि एकनाथ शिंदेसोबत 50 आमदार हे गुवाहाटी मार्गे मुंबईला आले आणि भाजपसोबत त्यांनी सत्ता स्थापन केली. एकनाथ शिंदेच्या माध्यमातून साधारणपणे 10-11% मतं आपल्यासोबत येतील आणि आघाडीतली 11% मतं कमी होतील, म्हणजे 56मधनं 11 गेले तर 45% मतं त्यांच्याकडे उरतील आणि 27 अधिक 11 असे 39% मतं आपल्याकडे होतील. एकनाथ शिंदेसोबत यापेक्षा जास्त मतं येतील, 15-16% मतं येतील. 16% मतं जर आली तर 27 अधिक 16 म्हणजे 36 आणि 7 43% मतं ही आपल्याकडं होतात आणि तिकडे 16% मतं कमी झाली 56मधनं की ते 40%वर जातात, असं एक गणित मांडलं गेलं आणि त्या पद्धतीनं ते शिवसेना फोडून सरकार इकडे स्थापन झालं. मात्र पुढे असं लक्षात आलं की एकनाथ शिंदेसोबत जेवढी गृहीत धरली होती तेवढी मतं येत नाही आहेत आणि म्हणून मग राष्ट्रवादीमध्ये फूट पाडून अजित पवारांना आपल्यासोबत घेतलं. अजित पवारांची साधारणपणे 5 ते 6%, 7% मतं आली की आघाडीची मतं कमी होतील आणि आपली मतं त्यांच्यापेक्षा जास्त होतील, असं गणित मांडून ही सगळी फोडाफोडी करण्यात आली. बरं, ही फोडाफोडी करण्यात आली, एकनाथ शिंदेंना घेतलं, 50 आमदार त्यांचे आले, पण हातचा सोडला. हातचा असा की एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार तर आले, परंतु त्यांचे मतदार त्यांच्यासोबत आले की नाही, त्यांचं केडर त्यांच्यासोबत आलं की नाही, हे काही तपासून बघितलं नाही. हे फक्त कागदावर बेरीज केली, एवढे टक्के मतं आपल्याकडे आली आणि आपली मतांची बेरीज आघाडीपेक्षा जास्त होती. तीच चूक पुन्हा अजित पवारांच्या बाबतीत झाली. अजित पवारांना सगळी इकडे येत असताना त्यांची 10-11 आमदार आले, काही खासदार आले, मात्र त्यासोबत केडर आलं नाही, हा हातचा सुटला.
आणि हा सुटलेला हातचा यांनी गृहीतच धरला नाही किंवा हा हातचा सोडून दिला आणि म्हणून यांचं सगळं गणित बिघडलं. आता 2024ची लोकसभेची महाराष्ट्रातली निवडणूक संपूर्ण पार पडलेली असताना जेव्हा ॲनालिसिस होतं आहे त्यावेळेस लक्षात येतं आहे की महाआघाडीची मतं ही महायुतीपेक्षा जास्त आहेत, ही मतांची टक्केवारी जास्त भरती आहे. बाकीची समीकरणं जरी लक्षात घेतली तर मूळ समीकरण जे बेरजेचं गणित भाजपाने देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून मांडलं त्या गणितामध्ये केडर आणि पक्षाचे बांधील मतदार किंवा ते मतं यांचं गणित न मांडल्यामुळं, तो हातचा सोडल्यामुळं भाजपाचं हे गणित चुकलं. बरं, मी तर कसं, मी नशिबान होतो. माझा जो मास्तर होता गणिताचा, माझे जे गणिताचे मास्तर होते ते अत्यंत हुशार होते. त्यांनी माझी चूक माझ्या थोबाडात मारून निदर्शनास आणून दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की पुढे माध्यमिकनंतर मी जेव्हा 8वी 9वी 10वीला गेलो त्यावेळी 10वीच्या परीक्षेमध्ये मला 100पैकी गणितामध्ये 97 मार्क मिळाले. त्याचं एकमेव कारण म्हणजे माध्यमिकमधले, पूर्व माध्यमिकमधले माझे गणिताचे शिक्षक तितकेच हुशार होते, त्यापेक्षाही माझे हेडमास्तर त्याहूनही हुशार होते आणि म्हणून माझी ती हातचा सोडण्याची चूक माझ्या थोबाडीत मारून त्यांनी लक्षात आणून दिली आणि मी गणितामध्ये प्रगती केली. मात्र भाजपानं जेव्हा हे गणित मांडलं आणि हातचा सोडला, विद्यार्थी ढ होताच, यांचा गणिताचा शिक्षक देखील त्यालाही तो हातचा सुटलेला त्याच्याही लक्षात आला नाही, कारण तोही गणितात हुशार नव्हता. त्यांनी यांच्या हे निदर्शनास आणून देण्याऐवजी पाठ थोपटून वा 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 काय छान केलं म्हणून सांगितलं. त्यानं त्याच्या हेडमास्तरांना सांगितलं, हेडमास्तरानं मास्तरची पाठ थोपटवली. असा सगळा आलबेल कार्यक्रम आणि शेवटी गणित मात्र चुकलं. त्याचं कारण एक की बेरजेमध्ये केव्हाही हातचा लक्षात ठेवावा लागतो. You have to carry forward the figure to the left side while you are doing the sum. आणि राजकारणामध्ये तर हा हातचा खूप महत्त्वाचा आहे, याकडे प्रकर्षानं लक्ष द्यावं लागतं. याकडे लक्ष दिलं नाही तर कशी फसगत होते आणि मग गणित कसं चुकतं याचा अनुभव मला वाटतं देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या टीमला आलेला आहे. नेते त्यांनी आपल्या पक्षात घेतले, सोबत घेतले, मात्र कार्यकर्ते आणि त्यांचे फॉलोअर किंवा त्यांना मानणारा मतदार हा काही सोबत आला नाही. हा हातचा त्यांचा सुटला आणि या महाराष्ट्राच्या राजकारणाचं गणित युतीचं भाजपाचं फसलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.